रेणापूर येथील आवळे परिवाराचे भाजपाचे युवा नेते ऋषिकेशदादा रमेशआप्पा कराड यांच्याकडून सांत्वन. रेणापूर नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका गोजरबाई सोपान आवळे यांचे परवा दुःखद निधन झाले. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव युवा नेते ऋषिकेशदादा रमेशआप्पा कराड यांनी शुक्रवारी दुपारी रेणापूर येथे आवळे यांच्या निवासस्थानी जाऊन परिवाराचे सांत्वन केले. सर्वांशी स्नेहाचे आणि आपुलकीचे संबंध असणाऱ्या रेणापूर येथील नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका गोजरबाई आवळे यांचे बुधवारी सायंकाळी दुःखद निधन झाले. दुःखद बातमी समजल्याने भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ऋषिकेशदादा कराड यांनी शुक्रवारी दुपारी रेणापूर येथे जाऊन दुःखद घटनेचे चौकशी करून व आवळे परिवाराचे सांत्वन केले. यावेळी गोजरबाई आवळे यांचे पती सोपान आवळे, मुलगा सचिन आवळे आणि लखन आवळे हे होते. या प्रसंगी ऋषिकेशदादा कराड यांच्या समवेत भाजपाचे अच्युत कातळे, दिनकर राठोड, दत्ता सरवदे, चंद्रकांत कातळे, संतोष राठोड, उज्ज्वल कांबळे, महेश गाडे, लक्ष्मण खलंगरे, रमा चव्हाण, शेख आजिम, मनोज चक्रे, अशोक आवळे, शरद चक्रे यांच्यासह इतर अनेकजण होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.